हॅलो, श्री स्वामी समर्थ. मी मालिनी स्वागत करते तुमचे malini's lifestyle या माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज सकाळची वेळ होती, सकाळचे सात वाजलेले आहेत आणि बघा वातावरण कसं एकदम फ्रेश झालं. पाऊस
तर आता बाहेर पाऊसच सुरू आहे बघा. छान थोडं थोडं पाऊस यायला आहे, पण वातावरण असं फ्रेश झालं. आणि आज रविवार, सुट्टीचा दिवस, सगळं जरा निवांत चाललं आहे. त्यामुळे आगाऊचं काम काढलं आहे, ते म्हणजे आता ढोकळ्याचं पीठ आपल्याला वीस किलोचं तयार करायचं आणि त्याची पॅकिंग पण करायची. म्हटलं साहेबांना सुट्टी आहे तर चला त्यांच्याकडून थोडीशी का होईना आपल्याला मदत होते. व्यवस्थित झालेलं आहे. आणि माझे जे मनी प्लॅन बघा, मी इथे असे छोटे छोटे लावलेले होते, तर त्याला पण छान असे पानं आलेत बघा. हे मस्तपैकी लगे पानं आलेत त्याला मनी प्लॅनला. आणि बघा मुळ्या पण आल्यात, मी तुम्हाला दाखवते मुळ्या. तर हे बघा, फक्त मी पाण्यामध्ये ठेवले तर मस्त लगे त्याला मुळ्या अशा आल्यात. तर आता ह्याचं झाड मोठं होतं ना, तर त्याला कुंडीमध्ये लावलं तरी चालतं. आणि पाण्यात पण कसं सतत पाणी बदलावं लागतं, तेवढा वेळ मिळाला तर खूपच चांगलं ना मग. आणि फ्रेश वाटायला आता बाहेरचं वातावरण व्यवस्थित. आणि इथे साहेबांची पूजा पण झालेली आहे. ते पूजा करून आता शेतात गेलेत, थोडे फुलं वगैरे उद्यासाठी.
त्यांची वाट बघून म्हटलं चला आता आपणच याचं मिश्रण तयार करूया, कारण ह्यांना तर यायला वेळ आहे ना. असा गर्दा आता किती वेळ इथे ठेवणार. आणि सगळा राडा पडलेला होता किचनमध्ये पण, इकडे पण, सगळीकडे. आणि ते पिठाचं थोडं तरी उडतेच बघा पीठ, आणि चिक्कट झालेलं होतं. आणि त्यात एवढे ते आपण जे काही लिंबू सत्व आणि सोडा टाकला होता ना, बरं बारीक मिक्सरमध्ये करून टाकला, पण तरी थोडे थोडे गोळे झालेले होते. तर ते गोळे आता याला फेटून थोडेसे फेडावं लाग फोडावे लागतात, कारण बघा खूप म्हणजे कसं ए एखाद्या पॅकिंगमध्ये जर ते असा गोळा गेला तर कुणाला वाटायचं अरे बाबा हे काय आहे. आणि ते कसं फुगायला पण ते व्यवस्थित राहणार नाही ना. आता असं अगोदर साहेबांना ना
उकळायचं आणि नंतर त्याची पॅकिंग आता करायची आहे. पण म्हटलं हे कसं अंग खूप म्हणजे उडून येतं ते अंग. तर ढोकळा आपण घरच्या पिठाचा बनवत आहे, जे आपण पीठ मिक्स केलेलं आहे ढोकळ्याचं, तर त्या पिठापासूनचा ढोकळा आज आपण नाश्त्यासाठी म्हटलं चला साहेबांना त्या ढोकळ्याचा पिठाचा नाश्ता बनवून द्यावा, कारण आता उशीर झाला आणि रविवार आहे म्हणून तेवढंही नाही ना जमणार. आणि म्हणून म्हटलं चला आता त्याच ढोकळ्याच्या पिठाचा नाश्ता बनवूया. तोपर्यंत पीठ पाणी गरम होते, मी ते पिठाचं मिश्रण तयार करते. तर मी इथे हे एक एक वाटी पीठ
घेत असते माझ्या मिश्रणाला आणि त्याला दीड वाटी पाणी पुरेसंच होतं. आता एक वाटी जर मी पीठ घेतलं तर याच वाटीनं मला दीड वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. कारण हे जे आता हे जे माझं मी पीठ मिक्स करते, याच्यात आज ऑर्डर आली होती, तर म्हटलं चला आता ऑर्डरनुसार आपल्याला हे करावं लागेल. पण आता पाणी थोडंसं तापवायला लागणार आहे. आणि विशेष गोष्ट यामध्ये हे ना मी याचंच आपलं बर्नर टाकते, कारण व्यवस्थित बसतं आणि उंच हवा पण लागते. पण कुकरमध्ये थोडा चिकट होणे म्हणजे होत नाही, पण मला याची सवय लागली छान पातेल्यामध्ये आणि लवकर निघतं म्हणून मी त्याला पातेल्यातच करते. थोडीशी वाफ येऊ द्यावं लागेल. यावर झाकण ठेवूया, लवकर वाफ होईल. एक ग्लासभर पाणी टाकलं मी त्यामध्ये, कारण वर पण नाही आलं पाहिजे आपल्या डब्यावर. आणि या डब्यामध्ये सेट करून मी लावणार आहे. फक्त मला यामध्ये फक्त हळदी घालायची, बाकी सर्व त्यामध्ये मिश्रण आहे. कुठलं आपल्याला दही पण घालण्याची म्हणजे गरज नाही पडत आणि काहीच नाही. फक्त यामध्ये चिमूटभर हळद, तुम्हाला जसं ढोकळा आणि कुणाला जर पांढरा आवडत असेल तर पांढरा पण चालतो, पण मी आता ते चिमूटभर हळद घातली, मीठ पण घातलेलं आहे. माझ्या ढोकळ्याच्या पिठामध्ये मी सर्व काही घातलेलं आहे. तर आता मला दीड वाटी यामध्ये पाणी घालायचं. आता एक वाटी याला दीड वाटी मी पाणी घालणार घेणार आहे यामध्ये. बरोबर होते. एक मिश्रण हे टाकलं की दीड वाटी पाणी व्यवस्थितच होऊन जातं हे. आता मिश्रण तुम्हाला मी दाखवते तयार होत आहे. तर एकदम बघा फसफस आणि छान पण झालं. कारण लांबून तुम्हाला दिसत नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला जवळ घेऊन हे दाखवलं. छान झालेलं आहे ते मिश्रण. आता त्याला डब्याला तेल लावून आपण घेऊया. दहा मिनिटामध्ये ढोकळा तयार. साहेब आले तरी त्यांना दहा दहा मिनिटातच ढोकळा आपल्याला द्यायचा आहे.
आणि यामध्ये त्याला पीठ आपल्याला ठेवायचं आहे दहा मिनिटाकरता. बस दहा मिनिटात याला असंच ठेवून द्यायचं, कारण नको त्यांना आलं की घाई पण नको आणि आपल्याकडून कुठली चूक पण नको, कारण आता लवकर त्यांना नाश्त्याला पण मिरच्या पण कापून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला तेल काढून टाकायचं आणि चटणी पण करायची, पण अगोदर हे जर आले लवकर तर अगोदर आपल्याला हे त्यांना ढोकळा त्यांच्यासमोर रेडी करता येईल. साहेब आमचे आलेले आहेत, त्यांच्यासाठी ढोकळा पण तयार आहे आता. हो आता द्यायलेच, आता टाकलाय ना त्याला दहा पाच पाच मिनिटं झाले, पाच मिनिटं राहिले. ते मिश्रण करायला खूप वेळ लागला, त्यामध्ये अं, थोडंसं हे झालं होतं ना, ते लिंबू सत्व त्याला असं व्यवस्थित फोडावं लागतं. पिठात टाकलं ते झालं ना, आता लगेच भरायचेच ना पॅकिंग, त्याच्यामुळे ठेवलं पॅकिंग पॅकिंग राहिले भरायचं राहिले, त्याच्यामुळे ठेवले.
पाय
झालं आता लगेच मिरच्या कापणं झालं, मला दाखवतो तयार कर.
मी आला धरून तुला
हो आता मी पण बसले ना एक मिनिट सुद्धा माहिती आहे, एक मिनिट सुद्धा बसले नाही, एक मिनिट सुद्धा.
भात फोन दिला
थांबा, एवढं होत नाही हा माझ्याच्याने.
होते
कसं होते माझी आंघोळ पूजा, माझ्या पोटात काही राहिले आणखी घालायचं कसं काय केलं मी, घंटा लागला त्याला पॅकिंग फोडायला, कसं म्हणतात काहीच केलं नाही म्हणून.
पोटात म्हणून तुला खा नाही लवकर आला
मग किती लवकर आवरले मी, बसले एक मिनिट सुद्धा नाही माहिती, चहा सुद्धा डबलचा घेतला नाही आणखी पोटात काहीच नाही.
बरं जाऊ दे, बोलून जाऊ दे.
किती करा काहीच नसते
कोणाला?
तुमच्यासाठी. चहा बनवतो का माझ्यासाठी?
नाही, कोणासाठी काय करत नाही मला.
करू नका ना.
<laughs>
माझा बनवून देते. सकाळपासून एक मिनिटसुद्धा बसले नव्हते तरी बघा साहेब कसे चिडले. खरंच कितीही करा घरासाठी, शेवटी कोणी नाही तर कोणी आपल्याला टोकतं. आणि बघा साहेबांनी मला आज टोकलंच की लवकर नाश्ता काय झाला नाही, पण आज मी लवकर ते पीठ करून घेतलं ना, कारण ते तसा राडा दिवसभर कसा ठेवणार. तर आता झालं आहे बघा, त्यांना आता नाश्ता लगेच देते. चांगलं फुगून पण आलं आहे ते आणि व्यवस्थित झालं आहे.
हो, छान झाला बघा एकदम आणि जाळीदार. कारण प पहिल्या वेळेस जर पीठ केलं तर मी घरी अगोदर बनवून पाहत असते की बाबा काही कमी झालं का, जास्त झालं का, फुगलं का. कारण बरेच जर हा ढोकळा माझ्याकडून गावात पण घेतात आणि परभणीला पण बऱ्याच ठिकाणी जातो, तर व्यवस्थितच व्हायला लागतं. म्हणून अगोदर त्याची टेस्ट आणि दोन्ही गोष्टी.
चला, साहेबांचा नाश्ता सुरू आहे. त्यांना आज आता रविवारचा स्पेशल ढोकळा आणि रात्रीचा भात होता ते फोडणी दिलेला आहे. का आता त्यांना दिवसभर वेळच भेटत नाही, आज काहीतरी वेगवेगळ्या आगावची कामे पण राहतात.
आता म्हणतायत तू पण खाय म्हणून. इतके वेळ चिडले आणि आता म्हणतात की तू पण नाश्ता कर, पण माझी पूजा राहिलेली आहे. मी चहा डबलचा घेईल आणि नंतर खाईल बघा. <laughs> तुम्हाला पण दाखवले तर कसं केलं तर आमच्या ह्यांनी. तर भेटूया पुन्हा.